तर सुरुवात झालेली आहे आपली मित्रांनो शंभर रुपयाने आणि आपण आहोत आता तळवडेमध्ये. हे बघा, तळवडेचे M I D C area आहे, इथं कस्टमरला सोडलेलं आहे. आता हे प्रेग्नेंट बाई होती आणि खूप हळूहळू घ्या म्हणत होते. तर आता सुरू जिथं आपल्याला दहा पंधरा मिनटं लागायला पाहिजे तिथं मला पंचवीस एक मिनटं लागले जवळजवळ. तर ठीक आहे, सुरुवात झालेली आहे आपली, खूप मोठी गोष्ट आहे, लवकर सुरुवात झाली. एक्क्याण्णव रुपये भेटलेले आहेत आपल्याला, कॅश घेतले आपण शंभर रुपये. तर मेसेज काय आलाय बघा, पैसे भरा. हां वा, व्हेरी गुड. एकशे सव्वीस रुपयासाठी कॅश ट्रिप ब्लॉक केलं म्हणतंय. जय शिवराय मित्रांनो, शुभप्रभात. सकाळचे वाजलेत आठ वाजून वीस मिनिटं आणि आपण आलो आहोत ऑनलाईन. तर मित्रांनो, आज आहे दहा नोव्हेंबर आणि आज रविवार. बऱ्याच दिवसांनी आपण आ-, रविवारी सकाळी लॉग इन केलेलं आहे. तर आज बघूया किती बिझनेस होतोय आणि किती अर्निंग होत आहे. तर एवढे तीन चार दिवस आपण त्या ब्लॉग बनवलेला नाही आहे. तर आपण एक्सपिरियन्स करत होतो की काय होतं आहे नेमकं बिझनेसचं ओला आणि rapido वर. rapido तर मी काल फक्त चालवलं, नाहीतर याच्या अगोदर आपण ओलाच बिझनेस करत होतो ओलावर. आणि ओलावर सरासरी सांगतो तुम्हाला सातशे आठशे रुपयाच्या वरती काय बिझनेस होत नव्हता माझा तीन दिवसात. एक दिवस काहीतरी हजार रुपये केले होते फक्त मी ह्या तीन दिवसामध्ये, बाकीच्या दोन दिवस काय बिझनेस झाला नाही. तरी ठीक आहे, तिथून पुढे बघूया आपण किती अर्निंग होतं आणि कसं काय बिझनेस होतोय. चला तर मग सुरुवात करूया.
A few moments later.
तर बघा, तुम्हाला मी दाखवतोय ऑनलाईन पैसे कसे भरायचे उबेरचे. तुम्हाला पहिलं कमाईमध्ये जायचं आहे, एकशे सव्वीस मायनसला आहेत ना आपले, तिथं क्लिक करायचं आहे. याच्यावर परत क्लिक करा. आता पेमेंट करावर जायचं आहे, पेमेंट करा यू पी I, Google पेने आपण पेमेंट करणार, सिलेक्ट करायचं गुगल पे. एक पेमेंट बँक सिलेक्ट करायचे. तर पासवर्ड टाकलाय मी माझा आणि ओके करायचं. आता पेमेंट झालेलं आहे बघा उबरला एकशे सव्वीस रुपयासाठी आपला अकाउंट म्हणजे कॅश ट्रिप. तर ही ट्रिप आपली ऑनलाईन झालेली आहे बघा, तुम्ही दिसू शक बघू शकता. तर कस्टमरचं कसं असतं बघा मित्रांनो, माझ्या दारात फार गल्ली बॉ. तर हे सहाशे पासष्ट रुपये झालेले आहेत अकरा ट्रिप मागं आणि दोन पन्नास पन्नासच्या म्हणजे शंभर रुपये एक्स्ट्रा झालेले आहेत प्रायव्हेटमधले. तर सातशे पन्नास सातशे ऐंशी रुपयेपर्यंत अर्निंग झालेलं आहे चांगल्यापैकी. चला आता घरी जाऊया, जेवण वगैरे करू आणि संध्याकाळी निघूया परत, किती टोटल अर्निंग किती होईल ते बघूया. तर मित्रांनो, आपण आता सी एन जी भरलाय, तीनशे बारा रुपयाचा सी एन जी बसलाय आपल्या गाडीत आणि शाहूनगरमध्ये सी एन जी भरलाय. तर आता इथून आता सहा ट्रिप झालेल्या आहेत आपल्या आणि तीनशे एक्क्याण्णव तीनशे एक्क्याण्णव झालेले आहेत सहा ट्रिप. इथून बघूया आता, मला असं वाटतं गोटू टाकावं आपल्या इकडचं.
मुकाई चौकाचा गोटू टाकलेला आहे आता मी आणि बघूया दहा किलोमीटर येतो ट्रिप कुठली पडते. आपल्याला ऑइल पण टाकायचं आहे, आता घ्यायचं आहे ऑइल. चला तर मग आता थांबूया पुढं जाऊन जरा. तर आपल्या धंद्यात बघा मित्रांनो, ट्रिप कुठून पडते हेच लोकांना माहीत नाही. म्हणजे एकाने थांबवली ना रिक्षा तर त्याच्या पाठीमागं चार जण पाच जण थांबतात लाईनीने. ह्यांना वाटतं त्यांना वाटतं की तिथूनच ट्रिप पडणार. अरे तू कशासाठी थांबलाय ते तरी बघा. तुम्ही कुठं थांबलं पाहिजे बाबा, जिथून रेसिडेन्शियल एरिया म्हणजे जिथं लोक राहतात, दाट लोकवस्ती आहे तिथं थांबलं पाहिजे. नाही तर काही जण उगाचच कुठेतरी थांबत बसतात सकाळ सकाळ हॉस्पिटल, मॉल आणि कुठं बाजारपेठ आणि कुठं काय. सकाळी सकाळी तिथं थांबून काही होणार नाही, तिथून तुम्हाला ट्रिप पडणार नाही. क्वचितच पडली तर पडेल, अन्यथा ट्रिप पडत नसते तिथून. आणि एका पाठीमागं चार आणि पाच जण आहे ना, असं ग्रुपने तर कधीच थांबू नका, तुम्हाला कधीच ट्रिप पडत नाही त्याच्यात. शेजारी तुमच्या ह्याला मित्राला पडन आणि तुम तुम्ही त्याचं तोंड बघत राहणार आणि तो ट्रिप घेऊन जाणार, असं होणार. त्याच्यासाठी एक साईडला एकटा थांबा, कधीही ट्रिप पडू शकते तुम्हाला त्याच्यात. मित्रांनो साडेबारा वाजलेले आहेत आणि आता आपण घरी चाललेलो आहे. काम आहे घरी जरास. तर बिझनेसचं झालं तर बघा बिझनेस किती झालाय. रविवार असून चांगलं बिझनेस झालाय मी मानतो असं, कारण आजपर्यंत रविवारी एवढा बिझनेस कधीच झाला नाही, खूप पहिलं व्हायचं. आता बघा आठशे सत्याऐंशी रुपये झालेले आहेत, पंधरा ट्रिप झालेल्या आहेत, एकवीस ट्रिप एकवीस पॉईंट घेतलेले आहेत आणि पंधरा ट्रिप पाच ट्रिप मारल्या की तीनशे रुपये इन्सेंटिव्ह आहे. वाजलेले आहेत पावणे सहा. तर आपली फायनली एक लास्ट ट्रिप म्हणजे वीस. तर फायनली बघा आपले वीस ट्रिप कंप्लीट झालेले आहेत आणि बिझनेस बघा तुम्ही चौदाशे शहाऐंशी रुपये झालेले आहेत आणि विसावी ट्रिप एंड झालेली आहे. तर आता आपण अजून एक तासभर तरी ऑनलाईन आहोत, तर आपण आपले जे टार्गेट आहे ते कंप्लीट करण्याच्या मार्गावर जाऊया. तर चला तर मग वीस ट्रिप कंप्लीट झालेल्या आहेत, अजून एक दोन ट्रिप तरी दोन ट्रिप तरी कमीत कमी व्हायला पाहिजे. तर बघा मित्रांनो आपण दीड हजार तर क्रॉस केलेले आहेत. आता जे म्हणतात ना की स्कॅम आहे तर अरे तर आपण दीड हजार क्रॉस केलेलं आहे. आणि जे म्हणतात ना उबरचं इन्सेंटिव्ह वगैरे काय फ्रॉड असतं, काय असतं, फेक असतं, काय असतं, तर इथं बघा कमाईमध्ये जायचं आहे आपल्याला आणि हे चारशे चोवीस रुपये हा आहे इन्सेंटिव्ह. इथं हां चारशे चोवीस इन्सेंटिव्ह आहे. कॅश आउट करू आपण आता लगेच.
चारशे चोवीस म्हणजे चारशे बावीस येणार आहेत आपल्याला, दोन रुपये कट होणार आहे इन्स्टंट काढतं म्हणून. तर बघा हे ऑन the way म्हणजे आपल्या अकाउंटला जमा होणार आणि असं बी नाही उशीर लागतो, लगेच जमा होतात पाच एक मिनिटात. तर इथं बघा हे बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार हे किती दिवस झाले, चार दिवस. तर चार दिवसात आपण ओलाला पण बिझनेस केलाय, rapido ला पण बिझनेस केलाय. तर बघत होतो आपण की किती बिझनेस होऊ शकतो, पण ह्या चार दिवसात माझं एवढं नुकसान झालंय ना, हजार अकराशेच्या वरती काही बिझनेस झालाच नाही. त्याच्यामुळं काही जण म्हणतील की मी uber uber करतो काय असेल ते, पण भावांनो मला आहे ना हजार अकराशे काहीच परवडणार नाही. म्हणजे मला आहे ना माझी फॅमिली, माझ्या दोन मुली, बायको आणि एवढा खर्च आहे ना त्यांचा, तुम्हाला सांगतो, शाळा, व्हॅन फीज, अजून इतर खर्च, दुधाचं याचं त्याचं एवढा खर्च आहे ना, तर हजार अकराशे रुपयात काहीही होत नाही. मला कमीत कमी दीड हजार क्रॉस करायलाच लागणार आहे आणि दीड हजार क्रॉस फक्त एक ॲप देते, ते तुम्हाला माहीत आहे. ओला uber मी बघितलं चार दिवस चालून, ओला आणि rapido बघितलं मी चार दिवस चालून, काहीही होत नाही. काल अक्षरशः मी वैतागलो rapido ला, तर अठ्ठेचाळीसच्या वरती ट्रिपच पडत नाही. म्हणजे काय म्हणायचं, मी काल अक्षरशः मी चार दिवस माझं स्वतःचं एवढं नुकसान करून घेतलं ना, अवघड काम आहे. चला तर अजून बघूया, अजून नऊ वाजेपर्यंत तरी आपल्याला आता सव्वा आठ झालेले आहेत, नऊ वाजेपर्यंत ॲटलिस्ट आपले एक छोटे छोटे दोन बुकिंग झाले तरी बस. तर फायनली मित्रांनो आपण पॅकअपच करतोय, कारण तुम्हाला सांगतो एकविसावी ट्रिप मारल्यानंतर आपल्याला सगळ्या मोठ्या ट्रिप्स पडत होत्या. मोठ्या म्हणजे बाणेर, इकडे हिंजवडी या साईडच्या ट्रिप पडत होत्या आणि आता या टायमाला आपल्याला घरी जायचं असतं, तर तिकडे जाऊन काय करायचं सांगा. तर त्याच्यामुळे आपण आता पॅकअप करतोय. पावणे नऊ वाजलेले आहेत आणि बिझनेस किती केलाय ते तुम्ही बघा तुमच्या डोळ्याने. पंधराशे चौतीस हे मगाशीच दाखवलं तुम्हाला आणि किती तास काम केलेलं आहे पण तेही बघा, आठ तास अठरा मिनिटं. तर तुम्ही आठच तास पकडा, या अठरा मिनिटं जे आहेत ना नुसता टाइमपास झालेला आहे तेवढ्या ह्याच्यात. तर टोटल साडे आठ तास आपण साडेआठ तास काम केलेलं आहे आणि अर्निंग किती झालेलं आहे, पंधराशे किती आहे हे, चौतीस, पंधराशे चौतीस, सॉरी चौतीस आहे नाही का. आणि प्रायव्हेटमध्ये झालेले आहेत आपले एकशे तीस रुपये. सी एन जी भरला आपण तीनशे तेरा काहीतरी भरलाय बाबा, तीनशे रुपये. आता ते एक्झॅक्ट अमाऊंट लक्षात नाही माझ्या, ते काढावं लागेल मला. तर याच्यामधून आपण मायनस करू दोनशे रुपये आपले याचे, कशाचे खर्च, जो इतर खर्च असतो आपल्या मेंटेनन्स वगैरे असतो तो सगळा मिळून आपण जर लक्षात घेतलं तर अकराशे रुपये आपल्याला प्रॉफिट भेटलेला आहे. आणि तेही फक्त साडेआठ तासात काम करून. हे फक्त उबरमध्येच होऊ शकतं.